नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चेचा विषय म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पुन्हा एकदा फूट पडली. ऑपरेशन टायगर जे आहे एकनाथ शिंदेचं ते कुठंतरी यशस्वी होत जाताना आपल्याला दिसतंय. उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे रत्नागिरीमध्ये फुटत फुटत चालली, तसंच महाराष्ट्रामध्येही अनेक आमदार खासदार, माजी आमदार माजी खासदार हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार की काय असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. त्याचाच पहिला अध्याय म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा राजापूर या मतदारसंघाचे माजी आमदार उपनेते राजन साळवी हे पक्ष सोडतायत. याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलोय. तर या सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आपण पाहिलं की शिवसेनेचा इतिहास जो आहे हा फुटीच्या उंबरठ्यावरचा इतिहास आहे. एकोणीसशे एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली ही शिवसेना मोठं असं रोपटं तयार झालं होतं, परंतु या रोपट्याला छगन भुजबळ यांच्या माध्यमातून जी घरघर लागली, म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली छगन भुजबळ यांनी शिवसेनेचे चोपन्न आमदार असताना त्यातले अठरा आमदार घेऊन शिवसेना फोडली. तेव्हापासून जी शिवसेनेला घरघर लागली ती अद्याप शिवसेनेची घरघरच थांबता थांबेना. म्हणजे छोटे मोठे नेते तर अनेक सोडून गेले, परंतु जे मोठे मोठे धक्के जे बसले त्यापैकी छगन भुजबळ हे एक, दुसरे नारायण राणे ज्यांना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं होतं ते नारायण राणे मुंबईचा पहिला नगरसेवक म्हणून छगन भुजबळ यांची प्रतिमा तयार झाली. पहिला नगरसेवक, नगराध्यक्ष, पहिला आमदार म्हणजे महापौर मुंबई महापालिकेचा, म्हणजे अशी एवढी पदं भूषवणारा माणूस अठरा आमदार घेऊन शरद पवारांच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतो. त्यानंतर नारायण राणे हे अकरा आमदार दोन खासदार घेऊन दोन हजार पाच ला शिवसेनेतून पसार झाले.
त्यावेळेस रामटेकचे खासदार मोहिते आणि काही आमदार, दहा अकरा आमदार घेऊन त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसनेही फक्त त्यांना गाजर दाखवलं मुख्यमंत्री पदाचं, परंतु मुख्यमंत्री पद दिलं नाही. त्यानंतर मात्र शिवसेनेमध्ये घरातूनच भूकंप झाला, तो म्हणजे राज ठाकरे यांच्या रूपाने. राज ठाकरे यांनी जवळपास दोन हजार सात आठ साली शिवसेना सोडली आणि स्वतःचे अकरा आमदार निवडून आणले होते आणि तो तिसरा धक्का होता शिवसेनेसाठी मोठा. आणि आता चौथा धक्का बसला म्हणजे दोन हजार एकोणीस साली एकनाथ शिंदे यांनी तब्बल पन्नास आमदार घेऊन पसार, म्हणजे भारताच्या राजकारणातलं, महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या राजकारणातलं सगळ्यात मोठं बंड हे एकनाथ शिंदे यांनी दोन हजार एकोणीस साली घडवून आणलं आणि तीच तशीच घरघर शिवसेनेला चालू राहिली. दोन हजार चोवीसचं इलेक्शन झालं तरी देखील शिवसेनेची पडझड जी आहे ती थांबता थांबेना. आता लांजा राजापूर मतदारसंघातले जे माजी आमदार आहेत राजन साळवी, हे नऊ जुलै एकोणीसशे पासष्टचा त्यांचा जन्म आहे, एकोणसाठ वय आहे. दोन हजार नऊ पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ते आमदार आहेत, म्हणजे तीन टर्म आमदार होते. चौथ्या टर्मच्या वेळेस त्यांचा पराभव झाला. तो पराभव म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्याकडून पराभव झाला आणि आता तेच पुन्हा एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत. म्हणजे आपल्या उपनेते पदाचा त्यांनी काल राजीनामा दिलाय आणि आज तीन वाजता ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. ठाणे ठाणे जिल्ह्यातलं जे आनंद दिघे यांचं आनंदवन आश्रम आहे, या आश्रमामध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते पक्ष प्रवेश करणार आहेत. म्हणजे एकंदरीत शिवसेनेची जी ही पडझड आहे ही थांबता थांबेना असं दिस असं एकंदरीत दिसतंय. राजन साळवी यांच्या मागं भारतीय जनता पक्षाने मात्र चौकशीचा ससेमिरा लावला होता. एसीबीची जी चौकशी सुरू होती या चौकशीला कंटाळून कंटाळून त्यांनी शेवटी आता एकनाथ शिंदेच्याच गटात प्रवेश करायचं ठरवलं आणि तो प्रवेश आज त्यांचा होणार आहे. म्हणजे एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली शिवसेना दोन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये फुटीच्या उंबरठ्यावरती आली. त्यावेळेस जी शिवसेना फुटली ती आतापर्यंत शिवसेना फुटत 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 गेली. ती शिवसेना अगदी वीस आमदारावरती येऊन ठेपली आता.
म्हणजे एकंदरीत शिवसेनेचं जे नेतृत्व आहे किंवा शिवसेनेची जी काय काम करण्याची पद्धत आहे या पद्धतीमुळे शिवसेना फुटते का स्वार्थी लोकांमुळे शिवसेना फुटते हे देखील महत्वाचं आहे. शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंना म्हणजे शिवसेनेचा जो पक्षप्रमुख आहे उद्धव ठाकरे त्यांना जर भेटायचं म्हणलं तर मात्र अगोदर संपर्क प्रमुख जे असतात जिल्ह्याला त्यांना भेटावं लागतं. त्यांना भेटल्यानंतर ते वरच्याला भेटतात, वरचे तिसऱ्याला भेटतात आणि मग मातोश्रीवरती निरोप दिला जातो. ही गोष्ट म्हणजे कार्यकर्ता नव्हे तर आमदार खासदारांना देखील लागू आहे. आ, इतर राजकारण्यांचं तसं नाही. जर शरद पवारांना भेटायचं असेल कार्यकर्त्याला तर तो कार्यकर्ता डायरेक्ट शरद पवार साहेब जिथे असतील तिथं जाऊन भेटू शकतो, किंवा देवेंद्र फडणवीसांना भेटायचं असेल किंवा अजून कोणाला भेटायचं असेल तर नेत्याला भेटायचं म्हणलं तर कार्यकर्ता डायरेक्ट जाऊन भेटतो. परंतु शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पद्धत फार वेगळी आहे. त्याच्यामुळे या पक्षांची वाताहात होत चालली की काय असा देखील प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. अशा या गोष्टीकडून गोष्टीतून उद्धव ठाकरे यांनी देखील काही शिकणं गरजेचं आहे. शिवसेना का फुटत चालली याचं देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. ज्या वेळेस राजन साळवी यांचा पराभव झाला त्यावेळेस ते मातोश्रीवरती गेले होते आणि त्यांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांची नावं उद्धव ठाकरेंना सांगितली होती, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांचं काही ऐकून घेतलं नाही. त्यांनी असं सांगितलं की आपल्या म्हणजे शिवसेनेच्या वाईट काळामध्ये जर तुम्ही पक्षाला ब्लॅकमेल करत असाल तर हे अजिबात चालणार नाही. ज्यांना पक्ष सोडून जायचंय त्यांनी बिनधास्त सोडून जावं असं त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. आणि तीच परिस्थिती आता सध्या उद्भवली असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे ज्यांना पक्ष सोडून जायचं तेच पक्ष सोडून चाललेले आहेत असं दिसतंय. परंतु जो व्यक्ती तीन टर्म आमदार शिवसेनेचा, पस्तीस वर्ष शिवसेनेत काम केलेला माणूस, तीन अगदी नगरसेवकापासून नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार अशी पदं भूषवणारा माणूस, एक पराभव झाला, एका पराभव झाला म्हणून जर तो पक्ष सोडून जात असेल किंवा एसीबी चौकशी लागली म्हणून जर पक्ष सोडून जात असेल तर ही बाब दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे. आणि ही पक्षफोडी करणाऱ्यांच्या देखील निषेध केला पाहिजे, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे महाराष्ट्राची, देशाची जर लोकशाही टिकवायची असेल तर विरोधी पक्ष देखील जगला पाहिजे. आणि पक्ष का सोडून जात आहेत हे देखील उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चिरंजीवांनी आत्मचिंतन देखील करणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.